चालू करायचं? रेडी? अगं मुली, गेलीस का?
हो, गेले.
हा, गेली. 1, 2, 3, start.
चला या माझ्या मागे. ऐक, ही पायरी जरा फुटकी दिसते, इकडनं नीट या, नाहीतर पडताल. हा, आणि पलीकडे तरी आहे. एक मिनिट हा. हा, भुयार संपलं वाटतं, आलो आपण बाहेर. अरे नमस्कार नमस्कार. अरे सचिन गोस्वामी सर, आमचा दैवत, नमस्कार. मी राजू गाईड, मी या सगळ्या टुरिस्टचा टूर गाईड. आज माझ्या बरोबर 22 टुरिस्ट आहेत आणि मी 23वा. आता तुम्ही म्हणाल गेले कुठे 22 जण? नाही, तसा तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण अहो, स्पर्धेची लिमिट 6 जणांचीच होती, म्हणून आता इथे तुम्हाला 6 जणच दिसतील, उरलेले विंगेट आहे, समजून घ्या. तर आज मी सगळ्यांना डमडम किल्ल्यावरच्या राणीच्या महालात घेऊन आलो. हे बघा, हा महाल, वा काय झुंबर लटकवली आहेत. ते वा, हा ते वाघाचं कातडं दिसतंय का? आणि त्याच्या बरोबर समोर वाघिणीच आहे, दिसतंय का? दिसतंय म्हणा, दिसतंय ना? हा, मलाच दिसत नाहीये, तुम्हाला दिसतंय, बरं झालं. पण एनिवे, मागे मागे होती बाल्कनी, म्हणजे राणीचा सज्जा पडलाय आणि त्याच्या मागे खोल दरी आहे, तिकडे जाऊ नका नाहीतर पडताल. चला, आमचं नेपथ्य एस्टॅब्लिश झालं, पण गेले कुठे सगळेजण? थांबा, बोलवून आणतो.
521, 522, 523, 524, 524वी पायरी फुटकी. अरे नमस्कार नमस्कार, मी साईनाथ. काल भेटलो होतो की नाही? हा, आणि आता मी एक इंडोलॉजिस्ट आहे. अहो इंडोलॉजिस्ट म्हणजेच भारतीय उपखंडातील भाषा, इतिहास, संस्कृती या सगळ्यांचा अभ्यास करतो. आणि आज मी इथे आलोय. इथं झुमरं लटकवलीत, वा काय महाल आहे. आणि मागे अरे इथं दरी आहे, दरी.
हो, मी सांगितलंय सगळं.
अहो थांबा हो.
अरे काय माणूस आहे,
आणि हे काय सिंह?
वाघाचं कातड येते.
अहो तेच ते, वाघ काय सिंह काय, दोन्ही एकाच घरातले ना. वाघीण पण, हा वाघीण, दोन्ही नवरा बायको एकाच महालात आहे. नवरा बायको महालात. हा गाईड, तुमचं तोंड बघू. एक चष्मिश गाईड होता.
होता नाही, जिवंत आहे मी.
Hello guys, welcome to
हो, सांगितलं होतं ना पायरी फुटके म्हणून.
थांबव. Welcome to my YouTube channel. मी आहे तुमचा फेवरेट युट्यूब स्टार आणि मी आलोय आज या हा, राणी फ्लावर मतीच्या बंगलोमध्ये.
हो, हा राणी फुलमतीचा महाल आहे, फ्लावरमतीचा बंगलो नाही.
अरे fool means flower, you fool, shut up. हा, राणी फुलमतीच्या महालात आपण एक्सप्लोर करू. इकडे
हो, तिकडे जाऊ नका, नाही तर पडताल.
तुम्ही थांबा हो. इकडे मागे खोल दरी आहे. इकडे कोणी पडलं की डायरेक्ट खचे. समोर वाघाचं कातड आहे आणि त्याच्या बरोबर समोर वाघिणीच आहे. आपण अजून बघूया. So let's go.
Hello hello hello, अहो येत आहे का ऐकू? हा बोला. कसले शेअर्स? विजय पटवर्धन फाउंडेशन. अहो काल झालं ना बोलणं, गेलो आम्ही फायनलला. हा आता घेऊन टाका. हा कुठले? हा कुठले? हा MH ना. अहो आता आम्ही फायनलला गेलोय, मग त्यांचे शेअर्स वाढणारच ना. मग हा नाटकाचे शेअर्स आहे. अहो ते लॉंग टर्मला ठेवा, मी गॅरंटी देतो तर. अहो डोळे बंद करून घेऊन टाका. अहो तुमचे डोळे नका बंद करू, शेअर्स डोळे बंद करून घ्या. हा कुठले? नाही नाही नाही, फालतू आहे, विकून टाका, विका. हा करतो, बाय.
हो, शेअर. तुम्ही पण शेअर वाले?
हो तुम्ही पण.
हो.
अहो इथं कुठं शेअर? शेअर तर तिकडे आहे.
वाघ येतो.
माझा व्हिडिओ शेअर करता का?
तुमचं शेअर वेगळं हो.
बरं बरं, सॉरी.
आणि माझं शेअर पण वेगळंच आहे.
रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वास्मरे नरो न लिप्यते पापै भुक्ती मुक्ती च विन्दति जगज्जैत्रे गमन्ते.
हो काकू, काय झालं?
तिकडे काळी आकृती दिसली, काहीतरी खात होती, गरम कुरुम असे आवाज पण येत होते.
उंदीर असेल.
नाही हो, काळी आकृती होती.
सासूबाई, इथे काय करताय तुम्ही? किती शोधलं तुम्हाला.
तिथेच जायचं होतं, तुम्ही कुठे भटकत होता?
सॉरी. आणि तुम्हाला सांगितलं ना, रात्रीचा खेळ चालेल बघत जाऊ नका.
ठरलं तर मग.
वा, सुनबाईचं ऐकलं.
ठरलं तर मग बघत जाईन.
ही सिरियल आहे?
हो.
धन्य आणि आकृती पण खात होती. खा खा तर किती खाऊया म्हातारी.
माझं काढत काढत असते मी. नखरे बघा तिचे नखरे. तुम्हाला सांगते, सोसायटीत सगळ्या बायका हिला बदक म्हणतात, बदक.
त्याला मी काय करू?
ऐका हो, सारखी ती चोच रंगवत बसते, आता पण बसते बघा.
तुम्हाला मी काय बदक म्हटले?
हो आहेस तू बदक.
तुम्हाला सांगते, मी माझ्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला गेले होते. सगळ्या बायका पेटत होत्या आणि या 7-8 वडापाव आपले. त्यांची पाठ वळतात सगळे मला म्हणत होते, तुझी सासू ओरांगुटान ओरांगुटान.
हा तिला पण म्हणतात सगळे बदक.
तुम्ही ओरांगुटान, ओरांगुटान, ओरांगुटान,
तू बदक, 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 बदक.
देवा वाचीव.
अरे बस, तिला सांगा.
ह्यांना सांगा, ह्यांना सांगा.
तिला सांगा, तिला सांगा.
अहो बस हो, रेंज येत नाही एकतर.
ह्यांची भांडणाची रेंज बघा आधी. ओ सरकाव तुम्ही, माझी भुकेची वेळ झाली, आता खायला दे पटकन.
चला.
मला काय वाटतं, त्या आजी मगाशी म्हणत होत्या ना काळी आकृती, ते चोर असावे.
चोर चोर कुठे चोर? काळ कापड आणा, त्याच्या डोक्याला बाजू काठीने बदलून काढू त्याला.
अहो अहो थांबा, असे हतबल होऊ नका. चोर हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा असतो.
काही सांगता का हो?
हो, शांत बसा. परत एकदा म्हणा ना.
हो, चोर हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा असतो, कणा.
कसं?
थांबा, कणा कणाने कळेल. तर चोरांमुळेच पोलीस आहेत, पोलीस स्टेशन आहेत, पोलीस स्टेशन मध्ये पिस्तूल आहे, बंदूक आहे. आणि घरात चोरी होऊ नये म्हणून आपण खिडक्यांना तरी लावतो की नाही? लावतो ना. अहो एवढंच काय, आपली गाडी चोरीला गेली की आपण नवीन घेतो की नाही? घेतो की नाही? घेतो ना. मग झाला की नाही चोर आपल्या अर्थव्यवस्थेला हातभार?
अहो ऐका ना, रेकॉर्डिंग सुरू नव्हती, परत एकदा म्हणा ना.
हॅलो, हा बोला.
अहो मी तुम्हाला इथे इतिहासकालीन वास्तू दाखवायला घेऊन आलोय, चोरावर निबंध लिहायला नाही.
चोरावर निबंध? चोरावर तर मोर असतो ना.
बसा, तुम्ही इतिहासाचा अभ्यास करता का म्हणींचा?
अहो म्हणी चापलं हे इतिहासाचा.
थांबा. आणि त्या तुमच्या बरोबर बाई होत्या बघा, कुठे गेल्या?
कुठे गेली?
आलो.
आली.
काय बाई आली का?
रेंज आली हो.
काय हो,
बाई गेली.
चला पटकन, कुठे जाऊन बसला होता?
सॉरी हो, या म्हातारीचा कंटाळा आला होता, पुढे शॉपिंगला गेले होते. तुम्हाला ते शॉप माहितीये का मंदिराच्या साईडला? तिथे केवढा चांगला चांगला वस्तू आहेत. All made out of pearls, my favourite.
तुम्हाला किती वेळा सांगायचं शॉपिंगला दुपारी जायचंय म्हणून?
थांबा. आणि बाजूच्या टपरीत पटकन कांदा भजी खाऊ लागले.
भजी, मला नाही आणली भजी.
असं असतं यांचं. खरं म्हणजे ना मी सोलो ट्रिपला जाणार होते, पण ह्या लागला ना माझ्या मागे. अहो चक्क रडायलाच बसला. मला पण घेऊन चल. माझा नवरा पण म्हणाला तुम्ही दोघी जाया ट्रिपला. तेवढाच आठवडाभर माझ्या डोक्याला शांतता.
आणि आमचं काय, तुमच्या नवऱ्याने आमचा विचार नाही केला वाटतं.
नाही ना, आमचा पण विचार नाही केला. मग काय घेऊन आला ना म्हातारीला.
नेहमी मला म्हातारीच म्हणत असते.
खोटं रडणं, खोटं रडणं.
50 रुपया काट ओव्हर ऍक्टिंग का.
काय करते, खरं रडतीये मी.
अहो तुम्ही तुमची भांडणं घरी ठेवून या हो.
हो हो, समजू शकतो मी तुमचा क्रोध, पण आता आपण पुढे प्रस्थान करावे. आपले काय म्हणणे?
हा आता कसं, या माझ्या मागे. हा ही तोप दिसतेय का?
दिसते का?
ओ ओ, ही तोप आहे, सेल्फी पॉइंट नाहीये.
सॉरी.
हा ही तोप दिसतेय का?
काही काहीचं तोंड म्हणजे तोफखाना असतो, तोफखाना. 24 तास त्यातून बाण उडत असतात. तोंडाचे वापर दोनच, तोंडाला येईल ते बोलणे आणि बघा.
बघा खाणे तोंडाने.
नेहमी माझं खाणंच काढत असते तू, ढकलून देईन तुला त्या दरीत. तुम्ही मला ढकलणार? तुम्ही ढकला मग.
बस, मी उडी मारतो का तरी बरं झालं ती उरलेली 16 जण नाही आली. तुम्हाला सांगतो साहेब, ती तोफ जर खरी असती ना, एकेकाला तोफेच्या तोंडी दिला असतं मी.
हो हो, समजू शकतो मी.
मीही कधीच पाहतोय, त्या बाई कधीच खातच आहे. बस मधून इथे पर्यंत खात होत्या आणि आता इथं पण खात आहेत.
तुम्हाला काय करायचंय ते त्यांचं त्यांचं बघून घेतील.
अहो पण मी किती वेळा लिहायचं, एक म्हातारी खादडत होती, एक म्हातारी खादडत होती.
अहो बास करा आता.
बस. हा, तर मी कुठे होतो?
तोफेवर तोफेवर
कातडावर.
हा, ते वाघाचं कातड दिसतंय का?
दिसतंय का?
त्या वाघाच्या कातड्याला खूप मोठा इतिहास आहे.
खूप मोठा इतिहास आहे.
माझी वाक्य कशाला कॉपी करताय? त्यांनी स्क्रिप्ट नाही का दिलं?
अहो स्क्रिप्ट मिळाले पण मला डायलॉगच नाही.
मग माझी वाक्य नका कॉपी करू. हा, त्या वाघाच्या कातड्याला खूप मोठा इतिहास आहे. तर हा महाल आधी राजा डमडम कुमार याचा होता. त्याला होत्या दोन राण्या, एक आवडती आणि एक नावडती. आवडतीचं नाव शूरमती आणि नावडतीचं नाव फुलमती. राणी शूरमती अत्यंत घाबरट होती आणि राणी फुलमती हुशार, शूर आणि दूरदर्शी होती. हे भलं मोठं कातडं दिसतंय ना, त्याची आणि या वाघिणीची शिकार पण तिनेच केली. हे बघून राजा डमडम कुमार खुश झाला आणि त्यांनी राणी फुलमतीला हा महाल बक्षीस दिला. अर्थात आवडती राणी झाली नावडती आणि नावडती राणी झाली
आवडती. अहो हो, एक मिनिट एक मिनिट, मला सांगा ह्या गावाचं नाव टुकटुकपूर असं का ठेवलंय?
टुकटुकपूर. अहो सकाळपासून काय सांगत आलोय मी? सांगा बरं, आपण कुठल्या गावात आलोय? कोण सांगेल?
गुंडीपूर.
अहो तिचं काय ऐकताय, बासुंदीपुरी आपलं ते बासुंदीपूर.
अहो नाही हो, बुंडूपूर.
अहो तिघ चुकीचे, टुकटुकपूर.
बिंडो बिंडो घात सगळे, बिंडोपूर ते हे डमडमपूर.
अच्छा, म्हणजे ही राणी फुलमती डमडमपूरची महाराणी होती तर. हा, विकून टाका तुम्ही.
हो हो,
राणी विकली.
अहो माझी भुकेची वेळ झाली आता, आपण त्या भुयारात कधी जाणार आहोत?
पुण्याला जेवायला नाही मिळत.
अहो हे दोन्ही वेगळी वाक्य तो. हो हो, जाऊया जाऊया, घाई करू नका, थांबा की जरा. ते बघा, ते भुयार दिसतंय का? जरा लांब या, नीट बघा, म्हणजे लांबीनी लांब आहे. आपण त्यातून बाहेर आलो. आता हे जे तोफेच्या पलीकडे भुयार आहे ना, त्याच्यात आपण जाऊया. चला या माझ्या मागे.
हो हो हो, ही माहिती मी शेअर करणार होतो.
अरे वा, तुम्ही पण शेअरवाले, सकाळी सांगितलं नाही.
पण मित्रांनो, तुम्ही ही माहिती लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.